Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. लोकांची दिशाभूल करत निव्वळ आर्थिक स्वार्थासाठी karjat नगरपालिकेमधून अनेक टेंडर निघत असल्याच्या चर्चा नवीन नाहीत. शहर सुशोभीकरणाच्या नावाखाली कोट्यावधींचा झालेला भ्रष्टाचार हा जनतेच्या डोळ्यासमोर आहे. त्यातच प्रशासकीय राजवट लागू होण्यापूर्वी प्रत्येक नगरसेवकाला 20 लाख रुपये वॉर्डच्या विकासासाठी दिले गेले होते. त्याचाही काय विकास झाला तो सुद्धा कोड्यात आहे. karjatमधून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पात्रात एक भिंत बांधली जाते आणि ते काम रात्री अपरात्री सुरू आहे. त्यावर शहरातील चुकीच्या आणि गलथान कारभारावर बोट ठेवत karjat शहरातील नागरिक आणि BBC वर्ल्डच्या पत्रकार जान्हवी मुळे यांनी फेसबुक पोस्टवरून खंत व्यक्त केलेली आहे. जान्हवी मुळे तिच्या फेसबुक पोस्टवरनं मांडतेय, karjatमध्ये भर शहरात उल्हास नदीच्या पात्रात हे काय सुरू आहे? हे फोटो काल रात्रीचेच आहेत, घाटाजवळचेच. रात्री 9:30 वाजल्यानंतर हे काम सुरू झालं होतं. एवढ्या रात्री सिमेंट मिक्सर आणून काम करायचं काय कारण असावं? लोकांपासून ही गोष्ट लपवून ठेवायची आहे का? नदीच्या पात्रात आतमध्ये इथे सलग भिंत बांधली जाते. मला आठवतं, काही काळापूर्वी उल्हास नदी बचाव अभियानानं त्याविरोधात आवाज उठवला होता. त्यानंतर गावातील काही व्यक्तींनी कामावर स्थगिती आणल्याचंही काल मला समजलं. मग हे काम का सुरू झालं? नदीपात्रात कुठलंही बांधकाम करण्यासाठी परवानगी लागते, पण ती घेताना नीट सर्वेक्षण झालं आहे का याचं कुठलंही उत्तर आजवर मिळालेलं नाही. मग हे काम का सुरू झालं परत? हे सुशोभीकरणाचं काम आहे असं कुणीतरी सांगितलं. मला तर हा सर्वात मोठा विरोधाभास वाटतो, कारण ही नदी खराब व्हायला, प्रदूषित व्हायला karjatमधूनच सुरुवात होते. नदीत जाणारं सांडपाणी रोखणं, नदी स्वच्छ ठेवणं हे नगरपालिकेचं काम आहे की तिच्या काठांवर अशी बांधकामं करून तिचा श्वास गुदमरवणे? घाट बांधून कुणाला फायदा मिळतो आहे? गावात एखादी बाग तयार करण्याऐवजी, असलेल्या बागांची देखरेख करण्याऐवजी आणि पात्रालगत आणखी झाडं लावण्याऐवजी हे काँक्रिटीकरण का होत आहे? या सिमेंटनं नदी परिसर थंड न राहता उन्हाळ्यात आणखी तापेल हे दिसत नाहीये का? karjat विकासाच्या अशा टप्प्यावर आहे जिथे एका सुंदर गावापासून बकाल शहराकडे प्रवास सुरू आहे. गावानं शहर होणं अपरिहार्य आहे, पण बकाली आणि अनावश्यक सिमेंटीकरणाला आळा घातला नाही तर अवघड आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.